जेव्हा पण साडीला असा गोठ येतो तेव्हा आपल्याला मशीनवरती पिको आपण करू शकत नाही, म्हणजे जेव्हा आपल्याला fall लावायचा आहे तेव्हा. तर आता साध्या मशीनवरती आपण fall लावणार आहोत. तर इथे मी fall धुवून घेतला आहे, त्यानंतर प्रेससुद्धा केलेला आहे. समोरून असा थोडासा फोल्ड केला आणि त्यानंतर खालच्या साईडने आपल्याला सर्व एक शिलाई टाकून घ्यायची आहे. तर आता इथे साध्या मशीनवरती शिलाई टाकायची आहे, पिको इथे आपल्याला करता येत नाही गोठ असल्यामुळे. तर पूर्ण फॉलला शिलाई टाकल्याच्या नंतर बघू शकता एकदम फिनिशिंगमध्ये छान शिलाई इथे आलेली आहे. त्यानंतर आता वरच्या साईडने आपल्याला हाताने तुरपाई करायची असते. तर इथे मी एक परात घेतलेली आहे आणि त्यावरती साडी अशा प्रकारे व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे आणि हाताने साडी थोडी थोडी एकदम व्यवस्थित करायची आहे आणि त्यानंतर पूर्ण एकदम फिनिशिंगमध्ये आपल्याला इथे सर्व धागे टाकायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता सर्व धागे टाकल्यानंतर खूप छान फिनिशिंगमध्ये आपला fall लावून झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा गोठ असेल साडीला तर अशा प्रकारे fall लावा. बघू शकता समोरच्या साईडने सुद्धा किती छान फिनिशिंग इथे आलेली आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करा. Thank you.